गुजरात आणि कोलकात्याची IPL match होती. कोलकात्याला जिंकायला 205 रना करायच्या होत्या. कोलकात्याची शेवटची ओव्हर राहिली होती आणि एका ओव्हरीत त्यांना 29 रना पाहिजे होत्या. स्ट्राईकवर उभा होता उमेश यादव. यादवनं कशी तरी जिकीर करून एक रन काढली आणि स्ट्रायकवर आला नवा खट्ट Rinku Singh. 5 बॉल 28 रना. अशक्य असं टार्गेट होतं. गडी बी नौका होता. किमान 4 सिक्स आणि एक फोर तर गरजेचा होताच. पण काय झालं काय माहित, रिंकू असा जी का म्हणून पेटला विचारूच नका. 5 बॉल थेट 5 सिक्स मारून गाड्यांना हातातनं गेलेली मॅच जिंकून दिली. तिथनं रिंकूचं पानच पलटलं आणि रिंकू भारताच्या क्रिकेट विश्वातला एक उगवता तारा बनला. पण मंडळी, ज्या कोलकात्याच्या टीमच्या मालकानं म्हणजे शाहरुख खाननं त्याला त्याच्या टीममध्ये खरेदी केलं होतं, त्या शाहरुख खाननं त्या मॅच नंतर रिंकूला गमतीनं विचारलं होतं, रिंकूबाई लग्न कधी करणार आहे? तेव्हा खरं शाहरुखचा प्रश्न ऐकून आपला रिंकू गडी लाजला होता. पण त्यावेळी शाहरुखनं रिंकूच्या लग्नाला उपस्थित राहण्याचं आणि त्याच्या लग्नात नाचण्याचं आश्वासन त्याला दिलं होतं. पण आता शाहरुखची रिंकूच्या लग्नात नाचण्याची वेळ आली असं आता सध्याच्या बातम्यांवरून दिसतंय. त्याचं कारण म्हणजे सध्या सोशल मीडियावर टीम इंडियाचा स्टार cricketer Rinku सिंगच्या लग्नाची चर्चा जोर धरू लागली आहे. खासदार Priya Saroj आणि Rinku Singh यांचं लग्न फिक्स झालंय असा दावा सध्या सोशल मीडियावर करण्यात येत आहे. पण खरंच यात तथ्य आहे का? ग्राउंडवर तुफान फलंदाजी करणाऱ्या रिंकूची आयुष्याच्या मॅचमध्ये कुणी विकेट घेतली? 25 वर्षांच्या खासदार Priya Saroj नेमक्या आहेत तरी कोण? सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, भारतीय संघाचा धडाकेबाज फलंदाज Rinku Singh सध्या तुफान चर्चेत आहे. तसं चर्चेत असण्यामागचं कारण म्हणजे रिंकू सिंगचा साखरपुडा झाल्याचं बोललं जात आहे. आता ही गोष्ट खरी की खोटी हे आपण नंतर बघू, पण ग्राउंडवर तुफान बॅटिंग करणाऱ्या आणि बॉलर्सना दिवसाढवळ्या चांदण्या दाखवणाऱ्या या रांगड्या गड्याची प्रेमाच्या इनिंगमध्ये कुणी बरं विकेट काढले? तर बघा, या मोहतरमा काय साध्या सुद्धा नाहीत. त्या समाजवादी पक्षाच्या सगळ्यात युवा खासदार Priya Saroj आहेत. माध्यमातून आलेल्या बातम्यानुसार रिंकूचं ज्यांच्यावर प्रेम जडले त्या Priya Saroj या 2024च्या लोकसभा निवडणुकीत समाजवादी पार्टीच्या तिकिटावर पहिल्यांदा खासदार बनल्या. त्यांच्याबद्दल विशेष सांगायची गोष्ट म्हणजे त्या अवघ्या 25 वर्षाच्या आहेत आणि त्यामुळेच पक्षाच्या त्या सर्वात युवा खासदार आहेत. राजकारणाशी त्यांच्या कुटुंबाचं जुनं नातं आहे. आधी त्यांचे वडील खासदार होते आणि आता त्या स्वतः खासदार बनल्या आहेत. येणाऱ्या दिवसात Priya Saroj आणि Rinku Singh हे दोघेही विवाहबंधनात अडकणार आहेत असं सोशल मीडियावर दावा करण्यात येतोय. मंडळी, Priya Saroj यांनी आपलं शिक्षण दिल्ली युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलं असून आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर काही वर्ष सर्वोच्च न्यायालयात वकील म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांना समाजवादी पक्षाकडून राजकारणात येण्याची संधी मिळाली. मंडळी, Priya Saroj यांनी लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमधल्या जौनपूर जिल्ह्यातल्या मछली शहराचे विद्यमान भाजप खासदार BP Saroj यांना पराभूत करून निवडणूक जिंकली होती. Priya Saroj यांनी BP Saroj यांच्यावर 35,000पेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला होता. BP Saroj यांना एकूण 4,15,442 मतं मिळाली, तर पहिल्यांदाच मैदानात उतरलेल्या Priya Saroj यांना 4,51,292 मतं मिळाली. मंडळी, Priya Saroj यांच्या वडिलांचं नाव तुफानी सरोज आहे. तुफानी यांनी 3 वेळा खासदारकी भूषवली आहे. सध्या ते केराकत विधानसभा क्षेत्रातून समाजवादी पार्टीचे आमदार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार Priya Saroj यांचा जन्म वाराणसीमध्येच झाला असून जौनपूर हा त्यांचा गृह जिल्हा आहे. प्रिया यांचं शालेय शिक्षण नवी दिल्लीत झालंय. त्यानंतर त्यांनी दिल्ली विश्वविद्यालयातून आर्ट्समधून पदवी घेतली आणि पुढे जाऊन नोएडा येथील MET युनिव्हर्सिटीमधून त्या LLB झाल्या. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे Priya Saroj या समाजवादी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेल्या तुफानी सरोज यांच्या कन्या आहेत. तुफानी सरोज हे मछली शहर लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करणारे खासदार आहेत. 1999, 2004 आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी सपाच्या तिकिटावर मछली शहर लोकसभा मतदारसंघ जिंकला. 2014च्या मोदी लाटेत तुफानी सरोज यांना पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत भाजपचे रामचरित्र निषाद यांनी बसपाचे BP Saroj यांचा 1,72,155 मतांनी पराभव केला आणि याच निवडणुकीत तुफानी सरोज हे तिसऱ्या स्थानावर घसरले. पण मंडळी, खासदार Priya Saroj यांचे वडील आमदार तुफानी सरोज यांनी ABP न्यूजशी दूरध्वनीवरून संवाद साधताना सांगितलं की भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंगच्या कुटुंबियांनी आमच्या मोठ्या जावयाकडे रिंकू आणि प्रिया यांच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवलाय. आमचे जावई अलीगडमध्ये CJM पदावर आहेत. रिंकू सिंगचे वडील खानचंद्र सिंग हे गेल्या 2-3 महिन्यांपासून लग्नाची बोलणी करण्याबाबत फोन करत होते, पण आम्ही या नात्याचा आता गंभीरपणे विचार करत आहोत. हा लग्नाचा विषय आहे, त्यामुळे खूप विचार करून निर्णय घ्यावा लागेल. पण त्यांच्या साखरपुड्याची बातमी खरी नाही. एकूणच Priya Saroj यांचे वडील तुफानी सरोज यांनी त्यांच्या साखरपुड्याची गोष्ट नाकारली असली तरी लग्नाबाबत आपण गांभीर्यानं विचार करत आहोत असं ते बोलले. पण मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दोघांचे प्रेमाचे सूर नेमके जुळले कसे असतील? तर याबाबत विशेष गोष्ट सांगायची म्हणजे हे दोघेही एकमेकांना आधीपासूनच ओळखतात. Priya Saroj यांची एक मैत्रीण आहे. या मैत्रिणीचे वडील क्रिकेटर आहेत. त्यांच्याच माध्यमातून Rinku Singh आणि Priya Saroj यांची ओळख झाली होती. हे दोघेही एकमेकांना आधीपासूनच ओळखतात. दोन्ही कुटुंबांच्या सहमतीनेच हे लग्न झालं पाहिजे असं Rinku Singh आणि Priya Saroj यांचं मत होतं. त्यामुळे आता त्यांच्या दोन्ही कुटुंबात त्यांच्या लग्नाबाबत सकारात्मक चर्चा होत असून लवकरच त्यांच्या लग्नाची आणि साखरपुड्याची तारीख ठरवण्यात येणार आहे अशी माहिती काही खात्रीशीर सूत्रांकडून समोर आली आहे. मात्र याबाबत स्वतः Rinku Singh आणि Priya Saroj यांनी मात्र कुठलीही प्रतिक्रिया अजून दिलेली नाही.
पण मंडळी, शाहरुख खाननं रिंकूच्या तुफानी फलंदाजीनंतर मी तुझ्या लग्नात डान्स करणार आहे असं म्हटलं होतं. त्यानुसार आता रिंकू आणि प्रिया यांच्या लग्नात शाहरुखचा डान्स पाहायला मिळणार म्हणून रिंकूचे फॅन्स भलतेच खुश आहेत. तर बघा, असा सगळा मॅटर आहे. एकंदरीत रिंकू सिंगचा कार्यक्रम तर अंतिम टप्प्यात आहे, पण त्याचं जाऊ द्या, तुमचं काय या मनावर. मला खात्री आहे व्हिडिओ बघणारे 80% व्ह्युअर्स हे तिशीतलेच असणार आहेत. त्यामुळे रिंकूचं जाऊ द्या, त्याच्या लग्नात शाहरुख नाचणार आहे, पण तुमच्या लग्नात निदान तुमच्या वर्गमैत्रिणीची पोरं तरी नाचू द्या. त्यामुळे घ्या मनावर आणि उडून टाका बार. तुम्हाला रिंकू आणि प्रियाच्या या लग्नाची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.